आरोपी सापडत नसेल तर मुख्यमंत्री साहेब गृह खातं कशाला सांभाळता? शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांचा आरोप. ते आज शुक्रवार दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता कार्यालयासमोर माध्यमांसमोर बोलत होते. ते म्हणाले की केज तालुक्यातील मस्साजोग प्रकरणावर ते माध्यमांसमोर बोलत होते. या प्रकरणात शंभर टक्के राजकीय दबाव आहे, त्यामुळे कारवाई केली जात नाही. राज्याचा गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांनी नैतिकता स्वीकारायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या स्टेटमेंटनंतर दहा दिवस झाले तरी आरोपी सापडत नसेल तर तुम्ही गृह खातं कशाला सांभाळता? तुम्ही गृह खाते सांभाळण्याच्या लायकीचे नाहीत, असे देखील शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख परमेश्वर सातपुते यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले.
शंभर टक्के ह्या प्रकरणावर दबाव आहे, याच्यामध्ये पूर्ण राजकीय दबाव आहे. मुख्यमंत्र्याची सुद्धा नैतिकता म्हणून आणि या देशाचा राज्याचा अ, गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याची नैतिक जिम्मेदारी स्वीकारली पाहिजे. कारण की या राज्याचे मुख्यमंत्री स्टेटमेंट देऊन जर दहा दिवस त्यांना आरोपी सापडत नाही, तुम्ही गृह खातं कशासाठी सांभाळता? तुम्ही गृह खातं सांभाळण्याच्या त्या ठिकाणी लायकीचे नाहीत, अशी सुद्धा लोकांच्या जनमानसात भावना होते.